Mahavikas Aghadi चे आमदार उद्या शपथ घेणार आहेत का? कारण दोन दिवस आहेत शपथ.
असं आहे की शेवटी असं आमदार म्हणून शपथ ही घ्यावीच लागणार आहे, शपथ घेतली पाहिजे. आमदार म्हणून जे काही वैधानिक अधिकार आम्हाला असतात ते जोपर्यंत आम्ही शपथ घेत नाही तोपर्यंत ते वैधानिक अधिकार आम्हाला प्राप्त होत नाहीत आणि वैधानिक अधिकार जर प्राप्त झाले नाहीत तर एक ठराविक मर्यादेपलीकडं आम्हाला जो काय ह्या एकंदरीत सिस्टीमच्या विरोधात लढा द्यायचा आहे तो देण्यामध्ये अडचणी निर्माण होतील. त्यामुळं आम्ही शपथ घेण्याचा निर्णय हा घेणार आहोत.
नऊ तारखेला विधानसभा अध्यक्षांची निवड होते आहे. महायुतीकडे खूप मोठं संख्याबळ आहे, त्यामुळे महाविकास आघाडीचा नेमका काय निर्णय राहील? या निवडणुकीत सक्रिय म्हणजे सहभाग घेतला जाईल की बिनविरोध ही निवड होऊ दिली जाईल?
एक काय आहे की साधारणपणे पूर्वीपासूनची एक maharashtraची उच्च परंपरा होती की अध्यक्षाची निवड ही बिनविरोध झाली तर उपाध्यक्षपद हे विरोधी पक्षाला दिलं जात होतं. परंतु एकोणीसशे नव्याण्णव साली युतीकडून म्हणजे शिवसेना भाजपा युतीकडून एक चूक झाली, त्यांनी अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध अध्यक्ष निवडून देण्याची प्रथा ही मोडीत काढली, अध्यक्षांच्या विरोधात आपला उमेदवार दिला आणि त्यावेळेला काँग्रेस पक्षानं त्यावेळचे मुख्यमंत्री कैलासवासी विलासरावजी देशमुख यांनी निर्णय घेतला की तुम्हाला सांगून सुद्धा तुम्ही ऐकलात नाही आणि अध्यक्षाची निवडणूक तुम्ही लढवलीत, त्याच्यामध्ये तुम्ही पराभूत झालात. आता तुम्ही ही परंपरा मोडीत काढलेली असल्यामुळं आम्ही आता उपाध्यक्षपद तुम्हाला देणार नाही आणि त्यावेळेपासून विरोधी पक्षाला उपाध्यक्षपद देण्याची प्रथा ही मोडीत निघाली आहे. परंतु अशा प्रथा मोडीत निघाल्या असल्या तरी पुन्हा प्रस्थापित करणं आणि नवीन एक प्रथा आपण सुरू केली आणि ती चांगली प्रथा होती, त्या प्रथा सुरू केल्याचं श्रेय घेण्याची संधी या माननीय मुख्यमंत्र्यांना आहे, या सरकारला आहे. त्यांनी जर ते घेतली तर अध्यक्षाचं बहुमत त्यांच्याकडे आहेच, त्यांचा अध्यक्ष होणारच आहे. परंतु विरोधी पक्षाला उपाध्यक्षपद जर त्यांनी दिलं तर लोकशाहीचा खूप मोठा सन्मान केला असं मी समजेन.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं आहे की विरोधी पक्ष नेता ठरवण्यासंदर्भातले जे काही अधिकार आहेत किंवा तो जो निर्णय आहे तो विधानसभा अध्यक्षांचा असेल आणि तुम्हीही पक्षाकडून एक पत्र दिलेलं आहे की नेमकी प्रक्रिया काय आहे, नियम काय आहेत.
मरकडवाडीला उद्धव ठाकरे जाणार आहेत का?
आपण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहात. देवेंद्र फडणवीसांनी जरी अध्यक्षांच्याकडे बोट दाखवलं असलं तरी सुद्धा सरकारनं त्याला संमती द्यावी लागते. माझी खात्री आहे की देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेत्याच्या पदाला मान्यता देण्याकरता म्हणून दोन उपमुख्यमंत्र्यांसह अध्यक्षांच्याकडं की विरोधी पक्षनेतापद तुम्ही जर जाहीर केलं तर आमची कोणतीही अडचण किंवा विरोध असणार नाही, असं मनमोकळेपणे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री या नात्यानं सांगतील असा मला विश्वास वाटतो. याचं कारण जरी ते अध्यक्षांना अधिकार असले तरी मी पहिल्या दिवशी आपल्या विधिमंडळ सचिवांना पत्र दिलंय की विरोधी पक्षाची निवड कोणत्या नियमानुसार आणि कोणत्या कायद्यानुसार करते केली जाते ती सांगा. आज सुद्धा सकाळी मी सचिवांना भेटलो, त्यांना तशा प्रकारचा कुठलाही कायदा कुठलाही नियम मिळालेला नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये अधिक स्पष्टता आहे. मी अधिक अभ्यास केला की त्याच्यामध्ये जी जो पक्ष मोठा असेल त्याला ज्याला टेन शेड्यूल ए मध्ये तरतूद अशी झालेली आहे की जो पक्ष मोठा असेल त्याला विरोधी पक्ष नेतेपद देणं हे बंधनकारक आहे आणि म्हणून आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद मिळेल याचा मला विश्वास आहे.
म्हणजे असं समजावं की Mahavikas Aghadi मध्ये शिवसेना युबीटीकडे विरोधी पक्ष नेते पद येऊ शकतं.
सर, मरकडवाडी
असं आहे की मुळामध्ये आमचा पक्ष आत्ता मोठा आहे आणि म्हणून विरोधी पक्ष नेतेपद हे मिळेल ते शिवसेनेला मिळालं पाहिजे आणि नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीने त्याच्यावर शिवसेनेचा हक्क आहे.
आणि त्यावर मग असं म्हणता येईल का की भास्कर जाधव हे त्या दाव्यात सगळ्यात शिवसेना युबीटी ज्येष्ठतेनुसार सगळ्यात पहिले आहेत?
नाही, भास्कर जाधव आमदार म्हणून जरूर ज्येष्ठतेनुसार पहिले आहेत, परंतु माझ्या पक्षाला हे पद मिळेल त्याचा मला सर्वोच्च आनंद असेल.
राहुल गांधी मरकडवाडीला जाणार आहेत, उद्धव ठाकरे जातील का? शरद पवार सुद्धा जाणार?
असं आहे की उद्धव साहेब जातील असं मला वाटतं मरकडवाडीला, कारण शेवटी हा पाठिंबा देण्याची गरज आज संपूर्ण देश पातळीवर झालेली आहे. ज्या ज्या राज्यातल्या निवडणुका होतात त्या त्या राज्यातली जनता, त्या त्या राज्यातले लोक, त्या त्या राज्यातले पत्रकार, त्या त्या राज्यातले विचारवंत हे ई व्ही एम मशीनवर शंका घेतात. परंतु ही पहिली निवडणूक अशी आहे की maharashtra ची निवडणूक झाल्यानंतर उभ्या देशानं आणि जगानं ही निवडणूक ही प्रामाणिकपणे झालेली नाही. हा विजय हा विजय महायुतीचा नाही, तर हा विजय आहे तो ई व्ही एम मशीनचा आहे. अशा पद्धतीची ओरड अख्खं जग करतंय, पुरा देश करतोय आणि म्हणून ही निवडणूक ही ई व्ही एमनी जिंकलेली असल्यामुळं खऱ्या अर्थानं लोकशाही आणि खऱ्या अर्थानं संविधान याला जो धोका म्हटला जातो तो हाच आहे. त्यामुळं या संदर्भामध्ये सर्वांनी उठाव करण्याची गरज आहे.
अजित प- अजित पवारांची संपत्ती
जाधव साहेब, तुमच्या महाविकास आघाडीतला एक महत्वाचा प- प- पक्ष म्हणजे समाजवादी पक्ष, यांना आपण अ, महाविकास आघाडीतून बाहेर पडत आहोत असं सांगितलेलं आहे. त्यासाठी अ, त्यांनी सांगितलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष बाबरी मस्जिदच्या पाडण्याचं समर्थन करतं, अशा पक्षा अशा यु- आघाडीबरोबर आम्ही जाऊ शकत नाही.
असं आहे की शिव हे बाबरी मशीद हा विषय एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवचा आहे, आजचा नाहीये. आणि त्या दिवशी जी शिवसेनेने घेतलेली भूमिका, ही भूमिका आजही शिवसेनेची तीच भूमिका आहे. एकतीस वर्षानंतर समाजवादी पक्षाला उपरती झाली का? एकतीस वर्षानंतर समाजवादी पक्षाला शिवसेनेच्या भूमिकेबद्दल या ठिकाणी डाऊट आला का? शंका आली का? ही भूमिका त्यांना न पटणारी होती असं एकतीस वर्षानंतर त्यांना कळलं का? हीच भूमिका पक्षाचे मुख्यमंत्री असताना माननीय उद्धव साहेबांनी अनेक वेळा मांडलेली आहे. त्यामुळं समाजवादी पार्टी ही आता जरी कुठल्याही आमच्या भूमिकेबद्दल आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडतो असं सांगत असली तरी मला असं वाटतं की समाजवादी पार्टी कुठे ना कुठेतरी सत्ताधारी पक्षाच्या बाजूला झुकलेली दिसते.
नाही, पण त्यांचं असंही म्हणणं आहे की महाविकास आघाडीमध्ये नेत्यांमध्येच समन्वय नव्हता, एकमेकांच्या स्टेजवर जाणं नेत्यांनी टाळलं, सगळा गोंधळ होता महाविकास आघाडीत, जागा वाटप असेल किंवा निवडणूक लढतानाही असेल.
जाधव साहेब,
समाजवादी पक्षाची ती जर मांडणी असेल, ते म्हणणं असेल तर त्याचा विचार करावा लागेल. जर आमच्या नेत्यांमध्ये समन्वय नसेल त्याच्यामध्ये सुधारणा करावी लागेल, ते मी नाकारत नाहीये. ती सुधारणा करणं हे महाविकास आघाडीच्या दृष्टीने हिताचं आहे, परंतु त्यांनी जे बाबरी मशिदीचं कारण आता पुढे केलं ते न पटणार आहे.
भास्करराव, एक महत्वाचा मुद्दा आहे की अजित पवार यांनी पाच तारखेला शपथ घेतली आणि सहा तारखेला त्यांना ट्रिब्युनल कोर्टाने क्लीन चिट दिलेली आहे. हजार कोटीची संपत्ती जी आहे ती परत केलेली आहे.
मोकळे केले.
कसं बघता ते या घटनेकडे तुम्ही?
असं आहे की अजितदादा पवारांची आता त्यांची संपत्ती त्यांना परत केलेली आहे हजार कोटीची. त्याच्यापूर्वी त्यांना राज्य सहकारी बँकेतून क्लीन चिट देण्यात आली होती. त्याच्या अगोदर त्यांना सत्तर हजार कोटी रुपयाच्या इरिगेशन घोटाळ्यातून त्यांना क्लीन चिट देण्यात आली होती. आणि म्हणून मला असं वाटतं की माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी एक नारा दिला होता की एक है तो सेफ है. त्याचा अर्थ अजितदादा, एकनाथराव आणि तुम्ही आणि आम्ही एक है तो आप सब सेफ है, हा त्याचा अर्थ आहे, दुसरा अर्थ काही नाही. धन्यवाद.
एक हिंदी में हिंदी में करना चाहूंगा.
Zee चोवीस तास.